नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल आंब्याचा मऊ लुसलुशीत शिरा तोंडात टाकताच विरघळणारा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि त्याच तुपामध्ये मी काजू आणि बदामचे काप छान असे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी एक वाटी बारीक रवा छान असा परतून घेणार आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा याला सोनेरी रंग आलेला आहे आणि याचा वासही खूप छान असा येत होता. त्यानंतर त्यामध्ये एक तीन चमचे मी साखर घालून घेतलेली आहे आणि साखर ही त्यामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. साखर एक पाच मिनिटं छान अशी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक दोन चमचा मी आंब्याचा गर घातलेला आहे. हा गर मी मिक्सरला आंबा बारीक करून काढलेला आहे. आंब्याचा जो आतील गर असतो तो काढून मिक्सरला मी बारीक करून हा गर हा रस तयार करून घेतला आहे आणि तो रसही मी एक पाच मिनटं मंद आचेवर त्यामध्ये छान असा परतून घेऊन त्यामध्ये वरून गरम पाणी घालून घेतलं आहे. त्यानंतर मंद आचेवरच याला झाकण ठेवून एक पाच मिनटं मी वाफ काढून घेतली आहे. आणि एक पाच मिनिटानंतर इथं बघू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत आणि अतिशय चविष्ट असा इथं आंब्याचा शिरा तयार आहे. वरून मी जे तळून बदाम आणि काजूचे काप घेतले होते ते घालून घेतलेले आहे आणि पुन्हा याला असं छान मी परतून ह्याची चव खूपच अप्रतिम अशी लागते. आणि अशा प्रकारे हा आंब्याचा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.